तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो आपल्यासमोर आला. तर त्या प्रोमोमध्ये काय दाखवलं चला जाणून घेऊया. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत नंदिनी जीवा आणि काव्या पार्थ यांचं मनाविरुद्ध लग्न झालेलं आहे. तरी आईबाबांच्या इच्छेखातर आणि कोणाचंही मन दुखावू नये म्हणून ही मंडळी संसाराला लागली आहे. मात्र लग्न झाल्यापासून नंदिनी आणि काव्याला सासूपेक्षा जास्त त्रास वसुंधरा आत्या देत आहे. लग्न झाल्यापासून वसू आत्या आणि काव्या या दोघींमध्ये टोकाची वाद झाल्याचे मालिकेत पाहायला मिळाले आहे. रम्या आणि वसुंधरा रोज काही ना काही प्लॅन करून या दोघींना त्रास देत आहे, विशेषतः काव्याला. कारण रम्याला पार्थ आणि काव्याचं लग्न मोडायचं असते. कारण रम्याचं पार्थवर खूप प्रेम असतं, तिला फक्त पार्थ हवा असतो. एकीकडे आपण पाहतो की रम्याने पार्थ काव्याचा संसार मोडण्याचा विडा उचलला असतो, तर दुसरीकडे नंदिनीने काही झालं तरी तुला काव्याचा संसार मोडू देणार नाही अशी ताकीद रम्याला दिलेली असते. आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट येणार आहे. तर या मालिकेत आपण बघतोच की काव्याचा स्वभाव फटकळ आणि रोखठोक असतो. ती काही बोलण्या अगोदर विचार करत नाही. त्याच विरुद्ध तिची मोठी बहीण समजूतदार आणि संयमी असते. नंदिनी ही बोलण्या अगोदर विचार करते आणि मग बोलते. अशी नंदिनी शांत असते. परंतु या साध्याभोळ्या नंदिनीचं पहिल्यांदाच मालिकेत रौद्ररूप प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. नंदिनी काय काय करू शकते हे प्रेक्षकांना नंदिनी दाखवून देणार आहे. तर या प्रोमोच्या सुरुवातीला आपण बघतो की रम्याला काव्याचा वीक पॉईंट जाणून घ्यायचा असते. त्याकरिता रम्या काव्याचा मोबाईल चेक करते. त्याच वेळेस बरोबर नंदिनी तिला मोबाईल चेक करताना बघते. तर याचा जाब नंदिनी सगळ्या घरासमोर तिला विचारते. यावर मग रम्या चिडून म्हणते, हो काव्याचा फोन चेक केला मी, काव्याचं कोणाबरोबर अफेअर चालू आहे हे बघण्याकरिता, तुमच्या आईवडिलांचे संस्कार बघण्याकरिता. तर हे वाक्य ऐकताच नंदिनीचा राग अनावर होतो आणि ती रम्याला सणसणीत कानाखाली वाजवते. तर त्याच ठिकाणी काव्या आणि घरातील सगळे असतात. तर नंदिनीचं हे वागणं पाहून सगळ्यांना धक्का बसतो. मग नंदिनी रम्याला म्हणते, आल्यापासून सहन करतोय म्हणून माझ्या आई वडिलांवर आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर जायचं नाही, काव्यापासून चार हात लांबच राहायचं. या जबरदस्त प्रोमोवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर या जबरदस्त प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट्स केल्या, हे अगदी योग्य दाखवलं, माणसाने शांत असावं पण कोणाचे खोटे आरोप सहन करू नयेत. एक नंबर नंदिनी, एकच नंबर, ही अतिच करत होती, हिला असंच पाहिजे. दुसऱ्याने म्हटलं आहे की अजून 2-3 मारायला पाहिजेत, शांत माणसाच्या नादाला लागू नयेत, खूपच मस्त, आता नक्कीच रम्या चार हात लांब राहील. अशा प्रतिक्रिया युजर्सनी या प्रोमोवर दिल्या आहेत. दरम्यान लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा हा विशेष भाग 11 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.